शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी उबाठा गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिलंय. त्यांनी राऊत यांच्यावर आरोप करत म्हटलंय की संजय राऊत, तुम्ही गोमातेला नाही तर सोनिया मातेला मानणारे आहात. म्हस्के यांनी संजय राऊत यांच्या वक्तव्यावर निशाणा साधताना पुढे म्हटले की तुमची अवस्था डुकरासारखी आहे, ज्याला गटारात लोळल्याशिवाय चैन पडत नाही. तुम्हाला चांगली भाषा कळत नाही म्हणून याच भाषेत तुम्हाला उत्तर दिलं पाहिजे. तसंच म्हस्के यांनी सांगितलं की सनातन हिंदू धर्मात गायीला महत्त्व आहे, परंतु तुम्ही घाणीत लोळणारे लोक हे कधीच समजू शकणार नाहीत. मतांसाठी तुम्ही लाचार झालात. राऊत यांच्यावर आणखीन हल्ला करत म्हस्के म्हणाले की राऊत, तुमची फक्त सुनता करायची बाकी आहे आणि खुर्चीसाठी तुम्ही ते सुद्धा करणार याबद्दल शंका नाही. त्यांनी पुढे आरोप केला की मविआ सरकारचे मुख्यमंत्री असताना गोमातेला कसाईच्या हाती दिलं जात असताना तुम्ही काहीही प्रतिक्रिया दिली नव्हती. त्यावेळेला तुमच्या हाताची घडी आणि तोंडावर बोट होतं. नरेश म्हस्के यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वात महायुती सरकारच्या कामाचं कौतुक केलं. त्यांनी म्हटलं की मुख्यमंत्री शिंदे, फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात महाराष्ट्राची प्रगतीची घोडदौड सुरू आहे आणि त्यामुळेच राऊत यांचा जळफळाट होतोय.
संजय राऊत, तुम्ही गोमातेला नाही सोनिया मातेला मानणारे नेते आहात. संजय राऊत, कसं आहे ना, डुकराला गटारात आणि घाणीत लोळल्याशिवाय चैन पडत नाही, तसं तुमचं झालं आहे. तुम्हाला चांगली भाषा कळत नाही, त्यामुळे तुम्हाला याच भाषेत उत्तर द्यावं असं वाटतंय. सनातन धर्मामध्ये गायीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, पण घाणीत लोळणाऱ्या तुम्हाला हे कसं कळणार? मतांसाठी आपण लाचार झालेले आहात. सुंथा करायची तेवढी बाकी आहे, खुर्चीसाठी तेही तुम्ही करणार आहात, यात काही प्रश्नच उरलेला नाहीये. अरे मुल्ला मौलवींसाठी यांच्याकडे मतांसाठी किती लाचार होणार? तुम्हाला गायीचं महत्त्व कधीच कळणार नाही. जेव्हा गायी कसायांच्या हातात जात होत्या तेव्हा आपण खुर्ची करता उबाठाचे मुख्यमंत्री मूग गिळून गप्प बसले होते. महाराष्ट्राच्या प्रगतीचं काय बोलताय? तुमच्या काळात काय होतं? काहीही झालं नाही. आज महाराष्ट्र नंबर 1 ला देशात आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा जे काम करतायत ना, त्यावर आता तुमची जळत आहे, तुमची जळते, तुम्हाला वाईट वाटतंय म्हणून अशा पद्धतीत आपण वक्तव्य करताय.